मित्रांनो, बघा कसा डाव रंगलाय संध्याकाळच्या टायमिंगला. बायको आमची बघा कशी करती. हो का? या बघा, दोन प्लेयर बॅडमिंटन खेळत आहेत आणि ते पण नामवंत हे आहेत, खेळाडू आहेत. बघा, हे आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत आणि हे राज्यस्तरीय असते खेळाडू आहेत. बघा कशी खेळतात आणि यांचा खेळ आता रंगात आलेला आहे. हे बघा, आहे का? मग इतक्या जोरात ह्यांची बॅटिंग चालू आहे. हे बघा, उई, किती जोरात शॉट मारलेला आहे आणि पुढल्या प्लेयरची एकदम धावपळ झालेली आहे. तर असे प्लेयर तुम्हाला कधी कुठं बघायला मिळाले तर आवर्जून मला सांगा, कारण मी हे बॅडमिंटनचा लय बहुत चाहता आहे, चाहता आहे. हे बघा, हे या जोरात शॉट झालेला आहे. हे बघा, उई, हे बघा, नादच नाही करायचा ह्या शॉटचा. शॉट ग्राउंडच्या बाहेर गेलेला आहे आणि पुढल्या प्लेयरची लय धावपळ झालेली आहे. तर बॅडमिंटनचं फुल समोरच्या प्लेयरनं एकदम फास्ट मारल्यामुळं ग्राउंडच्या बाहेर पाठवलेलं आहे, तरी ते आता सापडत नाही, म्हणून सापडलेलं आहे आता वाटतं. हे बघा, आत्ताच्या रिपोर्टमध्ये सापडलेला आहे, पण दुसऱ्या पिलरनं दुसऱ्या पिलरला हे बघा काय जोरात असं बघायसारखा शॉट मारत आहेत त्या. बघा, हुई, हे या बघा, घरावर का स्टेडियमच्या बाहेर पाठवलेला आहे. लका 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 लका, काय खरं नाही बरं का. स्टेडियमच्या बाहेर गेलेला आहे, फुल स्टेडियमच्या बाहेर पाठवलेला आहे, त्यामुळं काय आता काय खरं नसतंय. बघा, हे बघा, हे बघा, क्षेत्ररक्षक प्लेयरनं फुल काढून आणलेला आहे आणि आता हे बघा डाव चालू झालेला आहे. आणि ह्यांचा नियम चुकतोय बरं का, वनिता खंडजोडेंचा नियम चुकतोय आणि वनिता शिंपले यांचा शॉट जोरात बसला की ह्यांना सापडत नाही. हे बघा, आहे का? या जोरात शॉट ह्यांचं. बघा आता कसा डाव रंगलेला आहे. बघा, क्षेत्ररक्षक सांगत आहे तुम्ही ह्या पद्धतीने खेळा, त्या पद्धतीने खेळा. हैया जोरात है. आज फुल टिकत नाही आणि गेलं तर परत सापडणार नाही, अशा पद्धतीने खेळ जोरात चालू आहे. बघा, आहे का?
हुई. अरे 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 अरे, काय गडी मारतोय बघितलं का? बघा, बैलगाडीच्या शर्यतीसारखं काम चालू आहे दोघांचं. बघा, आता डाव चालू झालेला आहे आणि हो का, अशा पद्धतीचा डाव चालू आहे की जशी बैलगाडीची शर्यत बैल सुटतो आणि जसा बैलाला एक प्रकारची बघा धावपट्टी गावलेली असती, त्या पद्धतीचं यांचं काम चालू आहे दोघांचं. दोन्ही पण खेळाडू अनुभवी आहेत यातलं. हे का बघितलं का, ह्या पद्धतीनं असं अरे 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 अरे, लय मोठा शॉट. अय्या, गाडी बारणली यांची.
गाडी बाराडली.
अरे अरे, ह्याच्या हातातनं बॅडमिंटन जर सुटलं तरी कॅरमचा डाव 100% मोडणार आहे बघा. यांची बैलगाडी त्या काय त्याला कॅरमच्या ह्याच्यातच जाणार आहे. बघितलं का बघा, हुई जोरात. अरे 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 अरे, जमलं बघा, बॅडमिंटनचं फुल स्टेडियमच्या अंदर गेलेलं आहे, मिळालेलं आहे, सापडलेलं आहे फुल. ते बघा काय प्लेअर जोरात. हे बघा, प्लेअर एक भेंडाळ्याला दिसतोय, त्याला दम लागलेला दिसतोय आता. ही बघा, अरे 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 अरे, जाळीचा पोल येतोय आडवा, त्यामुळं प्लेअरला खेळता येणार नीट.
रस्ता पुरून घाम आलाय कशानं.
बघा, यांना ग्राउंड कमी पडतंय आता दोघींना पण. हे बघा, आहे का? I I I I I I, काय हो, किती मोठा शॉट मारला बघितला का? वर आबाळात गेला होता आता. आ बघ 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 बघ, किती जोरात वरनं फुल खाली आलं बघितलं का मित्रांनो? प्लेअरचं पार घामानं डबावलेलं आहे दोन्ही पण प्लेयरांना. इतक्या जोरात यांचा खेळ चालू आहे, तर काय बोलायचं नाही यांचं. इतक्या जोरात स्पीडनं का खेळ चालू आहे. बघितलं का, फुल खाली पडतच नाही कसलंच. बघितलं का, आहे का? हे बघा, मॅट काढायसाठी पुढला प्लेअर आला होता, पण त्यांना मॅट काढता आलं नाही, कारण नियम चुकला आणि वाऱ्यानं फुल 100% खाली पडलं, त्यामुळं ह्यांचा डावच फसला गेला.
बघा, एक प्लेअर म्हणतो आमचंच वारं गेलं या, बघितलं का? होऊन जाऊ द्या जोरात. अरे अरे, ह्यो प्लेअर भेंडकाळायला लागलाय आता. भुकाचं टायमिंग झालेलं दिसतंय या प्लेअरचं, त्यामुळं काय खरं वाटेना. होय, आय गे, double shot, double shot, double shot. काय खरं नाही लागा. डबल शॉट झाला. बघितलं का? या अशा पद्धतीने डाव चालू आहे. बघा, फुल किती वर उडवलंय तेव्हा का आहे का? अरे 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 अरे, काय बैलगाडी बारांडल्यासारखं काम चालू झालेलं आहे. काय झालंय माहिती आहे का? बैलगाडी जशी पळती त्याच्या वेगानं यांच्या दोघींचा खेळ चालू आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं हॅलोजनची कमतरता वाटते जरा. स्टेडियमचं नियोजन थोडंसं कमजोर वाटतं या, पण तरी पण असल्या अवस्थेत का होईना पण डाव रंगाला आलेला आहे. तर मित्रांनो, 100% तुम्हाला लाईव्ह दाखवीन परतच्या खेळ. तर आता मी थांबतो. तर बघा मित्रांनो, या पद्धतीनं असा जोरात खेळ चालू आहे आणि या वनिता खंडजोडेंनी बघा जोरात आता हे फुल मारलं आहे आणि वनिता शिंपले यांना तो शॉट आवरलेला नाही, त्यांच्याकडनं फुल गेलं. आणि हे बघा कशा पद्धतीने खेळ चालू आहे. वा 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 वा, अरे यांना फुल गावलंच नाही. बघा, प्लेअर आता थोडेसे विश्रांतीसाठी म्हणजे विश्रांती घेत आहेत. नंतर ह्याच्यानंतरचा लाईव्ह तुम्हाला दाखवतो मित्रांनो.